हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. ते सकाळी माझी ना धावपळ सुरूच झाली. म्हणजे आमच्या ताईंना आहे ना काल घरी जायचं होतं, तर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं. तर ताईंसाठी आम्ही काय काय बनवलं, तर त्यांची शिदोरी. तर आज त्यांना जेवणासाठी काय करते, तर मस्तपैकी पनीरची भाजी, रोट्या. तर असं काय आमचं मेनू ठरला होता. तर आम्ही ना मागच्या वेळेस बनवली होती, तर त्यांना आहे ना रोट्या खाण्याची इच्छा होती. तर म्हटले चला, तर मी छान असं त्यांच्यासाठी पनीरची भाजी आणि मस्तपैकी रोट्या. तर चला व्हिडिओमध्ये बघा. तर चला, आमच्या ताईंची सगळे काही ना काही शिदोरी तयार झालेली आहे. तर एवढं सगळं दिलंय, कारण आता त्या डायरेक्ट ना आता नाशिकला जातील, 2 दिवसांनी मुंबईला जातील. तर त्याच्यासाठी एवढं काही बनवलंय, पण खाल्लं पाहिजे आमच्या ताईंनी. आणि आता निघायचंय, तर त्यांचा मेकअप वगैरे चालू आहे. हे कोणाला केलं साई? आतुला. हॅलो, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सकाळी उठल्यानंतर मस्तपैकी आज ताईंसाठी पनीरची भाजी, रोट्या असा काही मेनू, म्हणजे पनीरची भाजी पण झाली, आता रोट्या करतोय गरमागरम. आणि आत्या इकडं, तर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, तर ताईंसाठी काय काय तयार बनवलं होतं आम्ही. आणि आत्याबाई सगळ्या काही ते भरते, पॅक करते, पॅकिंग चालू आहे. आणि इकडे आमच्या ताईंची पॅकिंग चालू आहे. आता आमच्या ताई चाललंय. Good morning.
Good morning.
Call आला तुम्हाला.
आता या कारंजी बनवल्या. माझ्या सुनेने प्रियंकाने करंजा बनवल्या शिदुरीसाठी. हे शंकरपाळे बनवले.
खारी खारी.
हे तिळगुळ, हे लाडू, हे कौ वांगे आणि वालाच्या शेंगा. आमचा वानोळा, आमच्याकडनं वानोळा आमच्या ताईला. मिठाई, भेळ, आमच्याकडची भेळ आणि हे सर्व शिदोरी.
पिलू, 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 इकडे बच्चा. चल माझी सोनपरी, माझी सोनपरी आहे ती, माझी सोनपरी आहे. आता आम्हाला दूर जायचे.
अरे बापरे. आता जेव्हा पकडतो, जेव्हा पकडतो, जेव्हा पकडून तुम्ही दुई करताय का?
आज तुझी परी आहे का मी? माझी परी कोण आहे?
आता हे खोबऱ्याचे लाडू.
हे लाडू आहे ना त्यांना.
बाय बाय कर पप्पांना. ए, परीचा फोटो घ्या, परीचा फोटो घ्या. Bye bye.
Mummy, ते शूज ठेवायसाठी पिशवी ही घेऊ का मग?
हे आमच्याकडचे घरचे कौठ, हे आमच्याकडचे घरामागचे वांगे. हे आमच्या झाडाच्या शेंगा.
ठेव ना पटापटा. मी जाऊ काय?
आणि ही मिठाई. मिठाई, मिठाई. ही कैलास भेळ.
वावीशीमध्ये दुकान आहे त्यांचं.
प्रसिद्ध भेळ.
वावीशीमध्ये दुकान आहे त्यांचं.
वावीमध्ये दुकान आहे आमच्याकडे. तर ही कैलास भेळ ही खूप छान, प्रसिद्ध आणि स्वादिष्ट. एकदा ट्राय करून बघा आणि त्याचा स्वाद घ्या, बस.
कैलास भेळवाल्यानी पाहिलं तो म्हणजे आणि माझ्या भेळची ऍड झाली नाही का मस्त.
बरं, आता मी अजून ती एक पिशवी
हो, हो, हो.
स्वादिष्ट
त्यांना दोघांना द्या आधी.
सगळे पण बसा.
आता याला कोणती
तुला मारलं का? आता ते कौशल ते खाली टाक बाई आधी.
अजून एक पनीरची भाजी आणि रोट्या बनवतोय गरम गरम. त्या टाकायच्या राहिल्या, तो डब्बा वेगळा असणार. तो माझी प्रियांकाने केलं.
सही नको ना.
माझ्या भाची सुनाने केलं. हे सर्व माझ्या सुनेने बनवलं शिदोरी नंदेसाठी. आणि ती इतकी हुशार आहे, तर जे नाही ते वस्तू बनवते. आणि इकडे हे पनीर आणि रोट्या, हे पण पापड, हे पण शिदोरीसाठीच बनवलं, पण आम्हाला जेवायला पण तेच बनवलं जेवणमध्ये.
पापड.
तिने घरी बनवल्या रोट्या वगैरे असं चालेल.
हा.
हे सगळं तिने घरी बनवलं.
आणि ह्या रोट्या आणि हे सर्व पनीर तिनं घरी बनवलं. आणि ताईला शिदोरी देण्यासाठी सुद्धा हे बनवलं. ते मागे तुम्हाला दाखवलं नाही इतक्यातच, ते सुद्धा.
तुम्ही तिला
चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा आणि असं प्रेम द्या भरभरून.
लाईक करा, तिला असंच प्रेम द्या भरभरून.
आणि सर्व काही तिचं चॅनल पुढे आणा.
हा, ठीक आहे, चला या. ये.
आत्या आत्या.
Hi hi.
<laughs> Bye bye.
Bye bye.
तर चला आता मी रोट्या करते गरमागरम आणि गरमागरमच रोटी छान लागते आणि आईकडे लगेच लाटून देत आहे. तर त्यांच्या शिदोरीसोबत पण पनीरची भाजी मस्त रोट्या द्यायच्या आहे. त्यांचं जेवण चाललंय, तर आता त्यांना लवकर निघायचंय. सईचे पप्पा चालले सोडवण्यासाठी. मामांना लाडू देऊ का? का जेवायला देऊ? झाल्या रोट्या आहे.
मामाला.
झालं वहिनी, इकडे ना एक मिनिट.
नाही. एक मिनिट, माझी रोटी जाईल जाऊन. रोटी हो गॅस.
तुम्ही माझ्यासाठी इकडे इकडे इकडे. अहो या ना, या ना, सांग या या. प्लीज ना.
नाही हो, नाही नाही नाही, शकून नाही, शकून नाही, पहिली रसोई आहे माझी.
ओ नाही नाही, तुम्हाला शगुन शगुन असतो. अहो, या इकडे या पटकन.
ओ नाही हो आत्या, असं काही पण
इथे या, इथे बसा.
बस खाली.
ते असं काही पण नाही हो.
तुम्ही माझ्यासाठी एवढं छान ते तुम्हाला रसोईचं पहिलं शगुन म्हणून असू दे, असू
आई थांब ना.
झाली माझी रसोई.
दे. ते 500 रुपये आहेत. तुम्ही मस्तपैकी काहीतरी खाऊन घ्या, काहीतरी. नाही नाही, राहू द्या मम्मी, राहू द्या आता सांग.
हो आत्या सांगा हो.
राहू दे ना, राहू दे ना, राहू दे.
थांबा.
हो असं
अहो मी तुम्हाला असं आता एवढं छान जेवण बनवलं, मी कधीच काही दिलं नाही त्यासाठी
असं उंगाटी.
दिली ना साडी दिली ना लग्नाला, घेऊन धरा.
दिले. नाही नाही, राहू द्या.
जाऊ दे, राहू दे.
हो आत्या, असं काही असतं का हो?
अगं बोल ना. छान बनवला.
एवढा छान स्वयंपाक केला, माझी एवढी मला एवढी खातेदारी केली, त्याबद्दल तुम्हाला शगुन आहे माझ्या.
असं नाही.
त्याबद्दल नाही, पण तुम्हाला हा शगुन की इतकं छान टेस्टी जेवण केलं त्यासाठी आहे, बाकी काही नाही.
काजळ काही गेलंच नाही भाऊ.
निघालच नाही ते. आता एक पाय दे, एक पाय दे, एक पाय दे, एक पाय दे.
ए, माझ्या पिलू, पिलूला, माझ्या पिलूला. Bye bye bye.
मी नाही चालली. आ?
काजळ, काजळ निघालीच नाही.
आमच्या सईची आत्ताच आंघोळ झाली आहे आणि आत्तू चालली. आ तुला बाय बाय कर ना शाई. या हो परत लवकर.
देव तिकडे जायचं.
आता तुम्ही मुंबईला या, मला मुंबईला खूप काम पडलंय, तर घर आवरायचं.
ऐक ना, जर तुला तिकडे जायचं असेल तर आधी मला कॉल कर, मग आम्ही नाशिकला येऊन भेटून जाऊ तुला.
म्हणजे माझ्या मला बी रिकामं बसायला आवडणार नाही म्हणून म्हणते.
बच्चा, अय बच्चा.
हे घे गं पुढं.
सई, बाय बाय.
त्या अडकली ते का?
फोन घेतला का हो?
तुझ्याला घेतलं का समजा काही? बाकी सगळं साहित्य.
ड्रेस घेतला का? Uniform, uniform.
Phone कर. ही कर ही पिशवी.
काळजी घ्या. आपलं सांग, काळजी घ्या.
पिलू, बाय बाय पिलू.
जेवण करत जा.
आता तुला एक पादे ना सई गोड.
एक पादे गोड.
एक एक.
पादे एक पादे. इकूनचा, इकूनचा, इकूनचा राहिला, इकूनचा.
चला, येऊ का मग? आत्याला पोचून द्या मग.
हो, हो.
लगेच तुमच्या. Bye bye.
काळजी घ्या तुम्ही, काळजी घ्या.
Bye bye bye. हळू जा.
हळू जा.
हळू जा.
हा, मी फोन केल्यावर.
हो.
म्हणजे संक्रांत झाल्यानंतर करू आपण.
हो. थांबा, आत्याच्या पाया पडू द्या. जरा होय.
पडले ना वाटतं.
नाही पडले ना वाटतं.
मी नाही बघ पडला अजून. थांब सई, थांब, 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 थांब. ए, तसं नाही.
अंपा, आमची सई कशी काढती, घालती कपडे.
सई, हे सई. असं, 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 सई, असं, असं. तुम्ही या. म्हणा, म्हणा, हो. मम्मी, तुम्ही या. म्हणा, हो.
हो म्हणा, हो.
हो म्हणा.
Bye bye.
Bye bye.
या लवकर.
बाय. लवकर या. हा. हा. लवकर या गं बाई. लय गोड. मला लवकर या तू आजी.
येऊ का? मी संगमनेरला जायचं नाही तर थांबले असते.
बरं.
हो, हो.
ठीक आहे, ठीक आहे.
या बरं का मग.
हो, हो. फोन करा, मग येतो आम्ही. तर हाय, तर आता आमचं सगळ्यांचं जेवण झाले, ताईही गेल्या, आत्याही गेल्या, त्यानंतर आम्ही जेवण केलं. तर सकाळपासून स्वयंपाक वगैरे, तर त्याची तयारी चालली होती. तर नंतर घरातलं आपले डेली काम झाले माझे सगळे काही, कपडे वॉश वगैरे सगळं काही. आणि आता आमचे जेवण झाल्यानंतर किचन पण क्लीन झाले आहे, भांडे वगैरे सगळे काही घासून ठेवले इथं. तर खूप सारे भांडे होते, त्यामुळे मी किचनच ठेवले तर पाणी निथळण्यासाठी. आणि आता मी पण रेडी झाले आणि आई त्यांना पण आहे ना सिन्नरला काशी माउंद्याचा कार्यक्रम आहे, तर तिकडे जायचं आहे. सईचे पप्पाही ताईंना सोडवायला गेले, तसंच त्यांना थोडंसं कामही आहे, तेही करणार आहे, तर त्यांनाही उशीर होणार आहे आणि त्यांनाही उशीर होणार आहे. तर मी एकटीच होती, तर मी पण चालली आहे सिन्नरला आता. तर चला आपण निघू सिन्नरला, भेटू सिन्नरला. बाय.